नमस्कार मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. कुसुमाग्रज उर्फ विवा शिरवाडकर, शिवाय ज्यांना तात्यासाहेब म्हणूनही ओळखलं जातं, त्यांचा आज जन्मदिन. त्यांचा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि या दिनाचं औचित्य साधूनच माझ्या शाळेतील विद्यार्थिनी आपल्यासमोर एक छोटंसं नाटक सादर करत आहे. नाटकाचं नाव आहे मराठीचा गौरव. तर पाहूया नाटक मराठीचा गौरव.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माया मानतो मराठी, एवढ्या जगात माया मानतो मराठी.
अगं चैताली, हे काय? आज सुरेश भटांचे गीत तुझ्या ओठावर.
हो, तुला नाही आवडले का?
का नाही आवडले? मला तर आनंद झाला हे गीत ऐकून.
अगं, आज काय आहे ते तुला माहीत तर आहे का?
हो, मला माहीत आहे. मलाच काय, साऱ्या मराठी माणसांना माहीत आहे. आज आपल्या मराठी भाषेचा गौरव दिन आहे.
कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांचा जन्मदिन म्हणून आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. त्यांनीच लिहिलेल्या विशाखा या काव्यसंग्रहास ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळाला आहे.
ज्ञानपीठ मिळवणारे ते दुसरे मराठी साहित्य. अलौकिक प्रतिभा लाभलेल्या कुसुमाग्रजांच्या कवितांनी मराठी माणसावर मोहिनी घातली आहे. म्हणूनच तर त्या काळात मराठी माणसांच्या ओठावर त्यांच्या कवितांच्या ओळी गुणगुणत होत्या. अगं, कुसुमाग्रज म्हणजे आपले लाडके तात्यासाहेब. त्यांनी अनेक कविता लिहिल्या आहेत. मला त्यांची पृथ्वीचे प्रेमगीत ही प्रेमळ कविता खूप आवडते. ए प्लीज, मला म्हणू द्या ना गं, दोनच कडवे म्हणते.
हो, म्हण मग.
युगा मागुनी चालली रे युगेही, युगा मागुनी चालली रे युगेही, कितीदा करू प्रीती, किती काळ कक्षेत धाव तुझ्या मी, किती काळ कक्षेत धाव तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना, कितीदा करू प्रीतीची याचना.
अगं, त्यांची जालनावाला बाग ही कविता वाचली आहे का तुम्ही?
हो.
ही कविता वाचताना साक्षात तो घडलेला प्रसंगच डोळ्यासमोर उभा राहतो.
ए, म्हणतेस का गं, ती कविता मला खूप आवडली.
हो, आपण सर्वजण मिळून म्हणूया ही कविता. चला. रक्ताचे नच ओघळ सुकले अजुनी क्रुसावरचे, रक्ताचे नच ओघळ सुकले अजुनी क्रुसावरचे, वीर ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनी शब्दांचे, विरले ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनी शब्दांचे. मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष. प्रेम शांती आणि क्षमा यामध्ये बसतो परमेश, प्रेम शांती आणि क्षमा यामध्ये बसतो परमेश. आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात, आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात, निशस्त्रांच्या रक्तमासामध्ये नाहतात, निशस्त्रांच्या रक्तमासामध्ये नाहतात. मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकांत, मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकांत. जगजेतेच्या पराक्रमाची स्फूर्ती पदरीत, जगजेतेच्या पराक्रमाची स्फूर्ती पदरीत. पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास, पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास. नयन झाकले असशील देवा तू आपुले खास, नयन झाकले असशील देवा तू आपुले खास. असेल ही वा सैतानाची प्रभुवरी मात, असेल ही वा सैतानाची प्रभुवरी मात. एक जखमा अन नवीन येशू तुझ्या काळजात, एक जखमा अन नवीन येशू तुझ्या काळजात, तुझ्या काळजात.
अगं, ही कविता ऐकली वाचली की इंग्रजांनी आपल्या लोकांवर अत्याचार केले ते चित्रच डोळ्यासमोर उभे राहते.
अगं साक्षात इतिहासात घडलेला तो प्रसंगच डोळ्यासमोर उभा राहतो. किती विचित्र वागले ना इंग्रज. मला तर इंग्रजांचा खूप राग येतो. मी जर तिथे असते ना त्यांना गोळ्याच घातल्या असत्या, नाही तर माझ्या हातात जे येईल ना त्यांनी त्यांचे डोकेच फोडले असते.
कुसुमाग्रजांचे साहित्यामध्ये मराठी साहित्याला अलौकिक मिळालेली देणगी. ते एक श्रेष्ठ कवी व नाटककार, कादंबरीकार होते. त्या नटसम्राट, दुसरा पेशवा, वीर मानाच्या धर्तीला यासारखे नाटक त्यांनी लिहिले. नटसम्राट या नाटकाने मराठी माणसाच्या मनावर आजही अधिराज्य केले.
या नाटकातील अप्पा वेलणकरांचे पात्र डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही. या नाटकात त्यांनी वृद्धांच्या समस्या मांडल्या आहेत. ते नाटक पाहिल्यावर अनेक वृद्धांनी आपले मृत्युपत्रच बदलले आहे.
हो ना, कुसुमाग्रज म्हणजे एक शुक्र ताराच, एक सूर्य म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. त्यांना गाडीतून फिरायला खूप आवडायचे.
गाडीवरून आठवले, त्यांची आग गाडी व जमीन ही कविता सुद्धा सामाजिक विषयमतावर आधारित आहे. अगं, ही कविता मी कालच लिहून घेतली आहे. थांबा हा, मी आणते, वाचते.
हो.
नको गो नको गो आखऱ्यांत जमीन, पायाशी लोळत विनविने मी. नको गो नको गो आखऱ्यांत जमीन, पायाशी लोळत विनविने मी. धावसी मध्ये वेगात चढून आणि खाली मी चालले चुरून. छातीत पारसे कित्येक खिडारे, कित्येक ढालसे वरून निखारे. नको गो नको गो आखऱ्यांत जमीन, जाळीत जाऊन बेहोश होऊन. ढगात धुराचा फवारा सोडून गरजत गाडी ती बोलली माजून. दुर्बळ अशीच खुशाल ओरड ओरड, जगाव्या जगात कशाला भेकर. पोलादी टाचा या छातीत रोवून अशीच चेंदेत धावेन धावेन. चला रे चक्रानो, चला रे चक्रानो, फिरत गरा गरा, गरजत पुकारा आपला दरारा. श्रीराम कर्कश गर्वात फुंकेल, पोटात जळते इंधन घालून. शिरली घाटात अफाट वेगात, महिलांचे अंतर घोटात गिळत. उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जणू. दुर्बळ भेकर द्वेषाने पुकारी, घुमल्या पहाड घुमल्या कपारी. हवेत पेटला सुडांचा धुमारा, कोसळे दरीत पोलांचा दरारा. उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश. उलटी पालती होऊन गाडी ती हजारे शेकली पडली खालती, हजारे शेकली पडली खालती.
कुसुमाग्रजांचा जन्म पुण्याचा आहे बरं का. 27 फेब्रुवारी 1912ला त्यांचा जन्म पुण्यात झाला. त्यानंतर वडिलांच्या वकिली व्यवसायामुळे ते नाशिकला गेले. तेथे त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण झाले. त्या शिक्षणातून ते BA झाले.
अगं, कॉलेजला असतानाच त्यांचा काव्यलेखनाचा प्रवास सुरू झाला होता, म्हणजे साहित्य लेखनाचा.
अगं, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही ते सहभागी झाले होते. त्यांची मराठी भाषेत सुद्धा कविता आधारित त्यांनी मराठी भाषेत सुद्धा कविता लिहिली आहे. मी वाचते हा.
हो.
माझ्या मराठी मातीचा लावा लालाचाच किळा, माझ्या मराठी मातीचा लावा लालाचाच किळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दिन, माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दिन. स्वर्गालोकाकडून थोर मला हिचे महिमान, स्वर्गालोकाकडून थोर मला हिचे महिमान. रत्नाजडीत अभंग ओवी अमृताची सखी, रत्नाजडीत अभंग ओवी अमृताची सखी. चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला येथे शृंगारांचा स्वर, रसरंगात भिजला येथे शृंगारांचा स्वर. येथे हंत द्रवली झाले वसुधेचे घर, येथे हंत द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान. हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. नाही पसरला कर कधी मागवयास दान, नाही पसरला कर कधी मागवयास दान. स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान, कधी लवली ना मान.
अगं, त्यांची कणा ही कविता तर प्रत्येक तरुणाला स्फूर्ती व उत्साह देते, आधारही देते. थांबा, ही कविता मी तुम्हाला म्हणून दाखवते. तुम्ही अजिबात म्हणायची नाही, मी एकटीच म्हणणार ही कविता.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी? ओळखलं का सर मला? पावसात आलं कोणी? कपडे होते कदमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून गंगामाय पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरींसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडती भीत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. पडती भीत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
ए, तुला माहीत आहे का त्यांना कुसुमाग्रज का म्हणतात?
हो, त्यांना कुसुम कुसुम नावाची एक छोटीशी बहीण होती आणि ते सर्वांमध्ये मोठे म्हणून त्यांना कुसुमाग्रज असे म्हणत. अशा या शुक्र ताऱ्याने 10 मार्च 1999ला या जगाचा निरोप घेतला. मराठी साहित्याचे खूप मोठे नुकसान झाले. एक पोकळीच निर्माण झाली, कधीही न भरून निघणारी.
आज त्यांचा जन्मदिवस साऱ्या मराठी माणसांना अभिमान असणाऱ्या मराठी भाषेचा गौरव दिन.
चला अगं चला, वेळ झाली, परिपाठ सुरू होईल.
हो, चला जाऊया. अगं जाऊया, पण आज किती चांगल्या विषयावर आपली चर्चा झाली. वेळ कसा गेला ते कळलेच नाही.
हो, चला चला.